कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात विधिज्ञ म्हणून कार्यरत असलेले ॲडव्होकेट वैभव विजयकुमार लाहोटी यांची नोटरी म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली. भारत सरकार कायदा आणि न्याय मंत्रालय, कायदेशीर व्यवहार, नोटरी सेल विभाग, नवी दिल्ली यांच्याकडून या संदर्भात त्यांना नियुक्तीपत्र प्राप्त झाले आहे. महाराष्ट्र राज्यासाठी केंद्रीय नोटरी म्हणून नियुक्तीसाठी एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत ज्या अर्जदारांचे अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले होते, त्यांच्या मुलाखती सतरा एप्रिल दोन हजार तेवीस ते चार मे दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन घेण्यात आल्या. त्यानंतर नोटरी कायदा एकोणीसशे बावन्न अंतर्गत मिळालेल्या अधिकारांचा वापर करून केंद्र सरकारने त्यांची पात्रता आणि कागदपत्रांची पडताळणी तसेच विहित शुल्क भरण्याच्या अधीन राहून महाराष्ट्र राज्यासाठी नोटरी म्हणून नियुक्ती केली. त्यांची नोटरी म्हणून नियुक्ती झाल्याने कारंजा परिसरातील नागरिकांची गैरसोय थांबणार आहे. त्यांच्या या नियुक्तीसाठी जिल्हा परिषद सदस्या मीनाताई भोणे, पंचायत समिती उपसभापती मोनाली तायडे, काँग्रेस कमिटीचे कारंजा तालुका अध्यक्ष राज चौधरी, शहराध्यक्ष आमिर खान पठाण, अक्षय बनसोड व प्रफुल्ल गवे यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.